दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेना उबाठा गटाच्या दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख पदावर नंदू शिर्के यांची तडकाफडकी नियुक्ती करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील दक्षिणेकडील श्रीवर्धन आणि महाड विधानसभा मतदारसंघातील महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळा, तळा आणि श्रीवर्धन या 6 तालुक्यांचा दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख ठरतो. याबाबतची घोषणा पक्षाच्या सामना या मुखपत्रातून होताच शिवसेनेच्या निष्ठावंतांमध्ये नाराजीची लाट पसरली आहे. अनेक पदाधिकारी राजीनामे देण्याच्या मानसिकतेत असल्याचं वृत्त समोर येत आहे. आगामी रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांना सामोरे जाण्याच्या दृष्टीनं शिवसैनिकांच्या मुलाखती घेऊन दक्षिण रायगड जिल्हा प्रमुखपदी वर्णी लागण्याची अपेक्षा होती. मात्र अचानक मुखपत्रातून म्हसळा येथील नंदू शिर्के यांची निवड झाल्याचं जाहीर झाल्यानं महाड विधानसभा मतदारसंघातील महाड, पोलादपूर आणि माणगाव तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिकांकडून नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. या नाराजीचं रूपांतर भविष्यात सामूहिक राजीनामा सत्रात होण्याची शक्यता काही नाराज पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना संघटनेमध्ये दुफळी झाल्यानंतर काही निष्ठावंत शिवसैनिक पदाधिकाऱ्यांवर दक्षिण रायगडसह जिल्हा संघटना पूर्ववत बांधणीची जबाबदारी मातोश्रीवरून विश्वासानं सोपवण्यात आली होती. त्यानंतर तत्कालीन रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवघणे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून श्रीवर्धन विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानं त्यांना संघटनेतून तात्काळ दूर करण्यात आलं होतं. मात्र मातोश्रीवरून घडणाऱ्या घडामोडींमुळे संघटनेची ताकद कायम ठेवणाऱ्या निष्ठावंतांना डावलल्याची भावना दक्षिण रायगडमध्ये पसरल्याचं निष्ठावंत कार्यकर्ते सांगतायत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.